बिनकामी प्लास्टिक पिशवीपासून, भाजीपाल्याच्या पिशव्यांपासून अशा प्रकारची सुंदर झेंडूची फुलं बनवा, तेही फक्त 5 मिनिटांमध्ये एकही रुपया खर्च न करता. आणि बघू शकता खूपच सुंदर असे फुलं तयार करून आपण वेगवेगळ्या माळा, तोरण तयार करू शकतो, जेणेकरून आपल्याला घर सजवता येईल आणि यामध्ये आपल्याला वेगळा असा खर्च करायची गरज पडणार नाही. व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला जी प्लास्टिकची बॅग लागणार आहे ती बघूयात. तर बघा, ही जी प्लास्टिकची बॅग आहे ना, जसं भाजीपाला घालून दूध घालून आपल्या घरी येत असतात, तर इथे मी काही ना माझ्याकडे ठराविक दुकानातून आणल्यामुळे पिवळ्या आणि लाल रंगाच्या कॅरीबॅग आल्या होत्या, त्या मी साठवल्या आहेत. तुमच्याकडे जर एकाच रंगाच्या कॅरीबॅग नसतील तर तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या ज्या कॅरीबॅग येतात ते मिक्स असे रेनबो कलरची माळ देखील तयार करू शकता. सुंदर वाटतात वेगवेगळ्या रंगाची फुलांची माळ देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये ती बनवली होती. तर आता मुद्दाम अशा मी साठवलेल्या आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही मार्केटमध्ये याला खरेदी देखील करू शकता. या पिशव्यांना स्वस्तात मस्त अशा मिळतात, पण ही तर मी साठवलेल्याच होत्या माझ्याकडे. तर बघू शकता खूप सुंदर असा पिवळा कलरही याचा आहे. थोड्याफार फिकट रंगाच्याही पिवळ्या कलरच्या मिळतात. तर काही फिकट होत्या, काही अशा गडद होत्या, तर मी त्या दोन्ही तुम्हाला वापरून दाखवते. तर जी पण कॅरी बॅग तुम्ही घ्याल त्याला अगोदर अशा प्रकारे व्यवस्थित सरळ करायचं, कारण की वापरल्यामुळे थोडंसं हे दुमडलं जातं. त्यानंतर याचे जे हँडल्स आहेत ना त्या साईडने याला कट करायचं आणि खालची बाजू देखील बंद असते, त्याला देखील अशा प्रकारे आपण कट करून घ्यायचं. म्हणजे आपली जी कॅरी बॅग आहे ना ती पूर्ण अशी ओपन होते. आणि असं नाही की एकाच आकाराची एकाच आपल्याला साईजची इथे कॅरी बॅग हवी आहे, अजिबात नाही. छोटी मोठी वेगळ्या आकाराची देखील कॅरी बॅग तुम्ही वापरू शकता. फक्त काय होतं, थोड्या जाड कॅरी बॅग वापरायच्या नाही, त्यामुळे रट्ट फुलं दिसतात. अशा थोड्याशा पातळ कॅरी बॅग वापरायच्या, म्हणजे फुलं जी आहेत ना ती अशी सॉफ्ट आणि हलकी होतात, गुच्छेदार होतात. तर बघा असं पूर्ण कॅरी बॅग मी सरळ करून घेतली. त्यानंतर आपल्याला फुल किती छोटं किंवा मोठं हवं आहे त्यानुसार याला आपल्याला फोल्ड करायचं आहे. आणि इथे बघा असं ही मोठी थोडी कॅरी बॅग आहे रेग्युलरपेक्षा, तर याला मी 3 ते 4 वेळा फोल्ड करणार आहे. आणि दुसरी जी कॅरी बॅग आहे ना माझ्याकडे ती यापेक्षा छोटी आहे, तर ती जास्त नाही, 3 वेळाच फोल्ड होते. तर आपल्या साईजनुसार याला फोल्ड करायचं. आता बघा इथे ना अर्धवट ही फोल्डिंग झालेली होती, पूर्ण असं यामध्ये फोल्ड झालं नाही, म्हणून मी इथे कट केलं, कारण की जेव्हा आपण फुल बनवू ना तो भाग हा चिटकला जाणार नाही, ओपन राहील. तर असं काही असेल तर तुम्ही तो भाग कट करू शकता. त्यानंतर याला परत असं फोल्ड करायचं, याला देखील तुम्ही छोटं मोठं तुमच्या आवडीनुसार फुलाच्या साईजनुसार फोल्ड करू शकता. तर आता इथे बघा हे थोडंसं असं जर ठेवलं तर ओपन होतं. यासाठी काय करायचं, इथे आपण लावणार आहोत पेनाचे झाकण असतात ना आपल्याकडे, असे शिल्लक इकडे तिकडे पडलेले असतात, तर एक पेनाचं झाकण लावून याला बाजूला ठेवूयात, म्हणजे हे उघडणार नाही. तुम्ही काटेपीत देखील यावरती टोचून ठेवू शकता.
त्यानंतर बघा माझ्याकडे आता ही दुसरी कॅरी बॅग आहे जी की थोडीशी फिकट रंग आहे, याचा पिवळसर जास्त डार्क नाही, तर काहीच हरकत नाही, कारण की एकाच रंगाच्या मिळणं खूप अवघड जातं. तर ते बघा आता असं आपण त्याला रेग्युलर पहिलं कसं फोल्ड केलं तसंच केलं आणि यामध्ये तुम्ही जसं 2 किंवा 3 कॅरी बॅग वापरू शकता, पण ही पहिली माझी थोडी मोठी होती कॅरी बॅग आणि ही छोटी, तर साधारण 1.5 कॅरी बॅग अशा झाल्या आहेत. तर हे पुरेसं फूल होतं. तर तुमच्याकडे 2 छोट्या असतील तर 3 कॅरी बॅग वापरा, म्हणजे छान असं गुच्छेदार फूल होतं, दाट फूल होतं. तर बघा ही आतमध्ये मी यासाठी दुसरी कॅरी बॅग टाकली की ती जरा छोटी होती आणि फूल बनवताना ती असं बाहेर जाणार नाही, त्यामुळे याला आतमध्ये मी टाकलेला आहे. एका साईजची असेल तर यावरतीच ठेवायची आणि याला अशा प्रकारे स्टेपलरनं पिरा मारायच्या, 2 पिरा खाली आणि वर मारायच्या म्हणजे व्यवस्थित बसतं. आता बघा इथे आपल्याला फूल किती छोटं मोठं हवं आहे त्यानुसार इथे आपल्याला या साईजचा गोलाकार करायचा आहे. एखाद्या बरणीचं झाकण घ्या किंवा अशा प्रकारे बांगडी घेऊन देखील तुम्ही याला गोलाकार देऊ शकता. आता गोलाकार आपण आखलेला आहे, त्याला पूर्ण असं कट करूयात. हे फूल एवढं बनवायला सोपं आहे ना, अगदी लहान मुलं देखील याला बनवू शकतात आणि बसल्या बसल्या तुम्ही भरपूर अशी फुलं बनवाल, जेणेकरून घर सजवण्यासाठी कामी येईल. असा न्यू इयर आहे, सणवार आहे, दिवाळी, दसरा, कोणत्याही वेळेस तुम्हाला छान बर्थडे, इतर काही वेळेसही तुम्हाला डेकोरेशनसाठी कामी येईल. तर आता बघा सर्कल पूर्ण आपण गोलाकार कट केला आणि त्यामध्ये एक्स्ट्रा जो भाग होता तो असा बाहेर निघतो. त्यानंतर बघायला कसं कट करायचं आहे, इथे एक एक अशा पट्ट्यामध्ये याला कट करायचं, पण पट्टी बघा साईज खूप अशी छोटी ठेवायची, खूप अशा मोठ्या मोठ्या पट्ट्या कट करायच्या नाही, छोट्या छोट्याच करायच्या. आणि याला असं आरपार नाही, फक्त जिथे आपण स्टेपलरची पिन मारली आहे ना तिथपर्यंत कट करून घेऊन जायचं. तर असाच पूर्ण गोलाकार आपल्याला कट करायचा आहे, खूप सहज कट होतो. आणि थोडी कात्री कसं हे जाड 2-3 कॅरी बॅग असतात त्यामुळे जाड होतं, तर कात्री थोडी शार्प असेल तर अजून हे काम लवकर होतं. तर बघू शकता जसं जसं आपण याला पट्ट्यामध्ये कट करत आहोत तसं तसं आपलं फूल जे आहे ते खुलत आहे, असं दाट होत आहे. आणि पूर्ण पट्ट्या अशा कट करून झाल्यानंतर हे जे फूल आहे ते हातावरती असं आपल्याला फक्त चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून काय चिटकलेल्या ज्या लेअर असतात ते एका खालच्या एक अशा पूर्ण उघडतात आणि हे फूल असं दाट गुच्छेदार होतं. आणि बघू शकता अगदी मार्केटसारखं झेंडूचं फूल बाजारात जे मिळतं ते आपण घरीच तयार केलेलं आहे. आणि मी अगोदरच अशी काही फुलं तयार करून ठेवलेले आहेत. आणि बघू शकता लाल आणि पिवळ्या रंगाची फुलं किती सुंदर दिसत आहेत. तुम्ही वेगवेगळ्या अजून गुलाबी काही रंगाचं किंवा इतर काही रंगाच्या फुलं बनवायची असतील तर अगदी सहज बनवू शकता त्या रंगाची कॅरी बॅग वापरून. 2 कॅरी बॅगमध्ये देखील खूप सुंदर फुल तयार होतं आणि आपण तर अशी एक मोठी आणि छोटी कॅरी बॅग वापरून छान दाट फुल तयार केलेलं आहे. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहेत असा नळी म्हणून मी वापर केलेला आहे स्ट्रॉचा. तुमच्याकडे जर अशा नळ्या असतील तर तुम्ही विकत घेऊ शकता किंवा घरात असतील तर वापरू शकता, पण माझ्याकडे स्ट्रॉ होता हिरव्या कलरचा, जो की पडून होता असा असतो, तो मी इथे वापरत आहे. आणि त्यानंतर लहान मुलांच्या खेळणीमध्ये अशा काही रिंग येतात किंवा इतर काही तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही अडकवण्यासाठी याला लावू शकता. तर खालच्या बाजूने असं मी आता याला रिंग लावलेली आहे जी की किंडर जॉयमध्ये आली होती. आणि त्यानंतर बघा आपल्याला एक एक फूल करत असं लावायचं आहे. सुरुवातीला मी एक फूल टाकलं, त्यानंतर आपल्याला हा ग्रीन स्ट्रॉ जो आहे, नळी जी आहे ती टाकायची आहे. जर तुमच्याकडे स्ट्रॉ नसेल तर जे एअरबड असतात जे कानातील मळ काढण्यासाठी दिलेले असतात कापसाचे, त्यामधील जी दांडी असते ना बघा ती पण पोपटी किंवा हिरव्या रंगाची मिळते आणि स्वस्तात मिळतात ते. तर समोरचे दोन भाग काढायचे आणि दांडीचा वापर तुम्ही अशा प्रकारे इथे नळी म्हणून करू शकता. इथे मी यानंतरही त्या नळीचा वापर केलेला आहे, तुम्हाला दाखवते. आता बघा इथे आपल्याला एक एक करत असेच फूल यामध्ये पूर्ण लावून घ्यायचे आहेत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा आता एक एक करत मी सर्व फुलं यामध्ये अशी ओवलेली आहेत आणि खूप अशी जसं तुम्हाला तुमच्यानुसार साईजनुसार छोटी मोठी माळ हवी आहे तसं तुम्ही याला तयार करू शकता. आणि मी जी एअरबडची नळी म्हणलं ना ती मी या अगोदर आता टाकलेली आहे. बघा स्ट्रॉची एक नळी कमी पडली होती म्हणून. आणि इथे उलनचे मी असे काही गोंडे तयार केले आहेत आणि हा जो गोलाकार भाग तुम्हाला दिसत आहे तो मी काही विकत आणला नाही, घरीच बांगडीला एखादी लेस लावून तयार केलेला आहे. आणि तो कसा तयार केला बघायचा असेल तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी दाखवलेला आहे, चॅनलवरती तुम्ही बघू शकता. आणि खूप सोपं आहे याला बनवणं. मार्केटमध्ये जर तुम्ही अशा माळा घ्यायला गेलात तर खूप जास्त पैसे मोजावे लागतात, पण घरीच आपण सुंदर अशा माळा तयार करू शकतो. बघा किती लांब छान सुंदर माळ आपली घरातील भाजीपाल्याच्या पिशव्यांपासून तयार केलेली आहे. आणि हे जुन्या बांगडीपासून तयार केलेलं लटकन तर अजूनच सुंदर दिसत आहे यामध्ये. आणि नक्की तुम्ही पण अशा प्रकारची माळ तयार करा आणि तुम्हाला ही माळ कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. असं तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनचं तोरण देखील चौकटीसाठी तयार करू शकता. गौरी गणपतीसाठी देखील खूप तुम्हाला या माळा कामी येतील. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.